नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawne Vidarbha pattern Academy. मित्रांनो, GMC Nagpur भरतीकरिता गट ड च्या परीक्षेविषयी नेहमी विचारलेले संपूर्ण महत्त्वाचे प्रश्न आपण ह्या व्हिडिओमध्ये समाविष्ट केलेले आहेत. मित्रांनो, IBPS पॅटर्ननुसार आपण विचारलेली संपूर्ण महत्त्वाची प्रश्न या व्हिडिओमध्ये समाविष्ट केलेली आहेत. त्याची PDF जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की टेलिग्राम लिंक जॉईन करून घ्यायचा आहे. मागील परीक्षेत विचारलेले संपूर्ण महत्त्वाचे प्रश्न आपण या भागामध्ये आणलेले आहेत. त्यातील पहिला प्रश्न पहा, ड जीवनसत्व मिळवण्याचा सर्वात सोपा मार्ग रिकामी जागा आहे. पहा, ड जीवनसत्व मिळवण्याचा सर्वात सोपा मार्ग रिकामी जागा आहे. याचं उत्तर जरी तुम्हाला येत असेल तर 4 ते 5 सेकंदामध्ये पटकन कमेंट करून उत्तर द्यायचे आहे, जेणेकरून तुमचा रिव्हिजन हा खूप मोठ्या प्रमाणात आणि चांगल्या प्रकारे होईल, कारण रिव्हिजन खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, शरीरावर कोवळे ऊन घेणे हा ड जीवनसत्व मिळवण्याचा सर्वात सोपा मार्ग आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, दुपारच्या जेवणानंतर घेतलेली अल्पशी निद्रा या शब्दसमूहासाठी योग्य शब्द आपल्याला निवडायचा आहे. पहा, दुपारच्या जेवणानंतर घेतलेली अल्पशी निद्रा, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, वामकुक्षी त्याला म्हणत असतात. प्रश्न क्रमांक 2 चं उत्तर ऑप्शन क्रमांक 3 राहील, वामकुक्षी. प्रश्न क्रमांक 4-3 पहा, सशाला 4 पाय असतात या वाक्यातील अधोरेखित शब्दातील नामाचे सामान्य रूप आपल्याला करायचं आहे. म्हणजे या सशाला अधोरेखित केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. याचं सामान्य रूप तुम्ही केलं असेल तर 4 ते 5 सेकंदात पटकन कमेंट करून उत्तर द्या, रिव्हिजन होईल. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, ससा. लक्षात ठेवा, ससा हे याचं सामान्य रूप राहील. प्रश्न क्रमांक 4 पहा, ती जर्मनीला जाणार आहे. ती जर्मनीला जाणार आहे या वाक्यातील आपल्याला काळ ओळखायचा आहे. याचा काळ ओळखला जरी असेल तर पटकन कमेंट करून उत्तर तुम्ही देऊ शकता. तर मित्रांनो, याचा योग्य काळ असेल ऑप्शन क्रमांक 4, भविष्य काळ, कारण ती जर्मनीला जाणार आहे हा भविष्यातला प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 5 पहा, खालीलपैकी कोण घटक राज्याचा घटनात्मक प्रमुख म्हणून ओळखला जातो? पहा, महत्वाचा प्रश्न आहे, यापैकी कोण घटक राज्याचा घटनात्मक प्रमुख आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, राज्यपाल हा राज्याचा घटक राज्याचा घटनात्मक प्रमुख आहे. प्रश्न क्रमांक 6 पहा, समासाचे मुख्य किती प्रकार असतात? पहा, समासाचे मुख्य किती प्रकार असतात? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3, समासाचे एकूण 4 प्रकार असतात. समासाचे एकूण 4 प्रकार असतात, लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक 7 पहा, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांच्या नेमणुका करण्याचा अधिकार रिकामी जागा यांना आहे. पहा, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांच्या नेमणुका करण्याचा अधिकार रिकामी जागा यांना आहे. याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1, राष्ट्रपतींना आहे. तर सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या नेमणुका राष्ट्रपती करत असतो. प्रश्न क्रमांक 8 पहा, अनंत आणि अमोल खेळत होते पहा, अनंत आणि अमोल खेळत होते या वाक्यातील अधोरेखित शब्दाची आपल्याला जात सांगायची आहे. अधोरेखित या आणीला केलेला आहे. सांगा मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 उभयान्वयी अव्यय, कारण आणि हा उभयान्वयी अव्ययाचा प्रकार आहे. प्रश्न क्रमांक 9 पहा, मला परीक्षेची भीती वाटते या वाक्यातील अधोरेखित शब्दाची विभक्ती कोणती आहे? पहा, अधोरेखित केलेला शब्द आहे परीक्षेची. याचं उत्तर जरी आलं तर 4 ते 5 सेकंदात पटकन कमेंट करून उत्तर देऊन द्यायचं आहे मित्रांनो. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 षष्ठी विभक्ती, कारण षष्ठी विभक्तीमध्ये चा, ची आणि चे हे प्रत्यय लागून येत असतात. षष्ठी विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक 10 पहा, केंद्रीय मंत्रिमंडळावर अविश्वास व्यक्त करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणास आहे? पहा, प्रश्न महत्वाचा आहे. केंद्रीय मंत्रिमंडळावर अविश्वास व्यक्त करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला आहे? याचं योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 लोकसभेला आहे. पहा, महत्वाचा प्रश्न आहे. केंद्रीय मंत्रिमंडळावर अविश्वास जर आपल्याला सादर करायचा असेल तर ते लोकसभा करत असते. या लोकसभेची कलम आहे 81, लक्षात ठेवा. ह्या राज्यसभेची कलम आहे 80, लक्षात ठेवायचं आहे. तर लोकसभा हे संसदेचं कनिष्ठ सभागृह आहे, लक्षात ठेवा, कनिष्ठ सभागृह हे आहे. तर मित्रांनो याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 लोकसभा. प्रश्न क्रमांक 11 पहा, आणि हे कोणत्या प्रकारचे उभयान्वयी अव्यय आहे? पहा, आणि हे कोणत्या प्रकारचे उभयान्वयी अव्यय आहे? याचं योग्य उत्तर राहील ऑप्शन क्रमांक 4 समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय, कारण आणि हे समुच्चय बोधक उभयान्वयी अव्ययाचा प्रकार आहे. प्रश्न क्रमांक 12 पहा, महाराष्ट्राच्या वायव्येस खालीलपैकी कोणते राज्य आहे? महाराष्ट्राच्या वायव्येस खालीलपैकी कोणते राज्य आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 गुजरात राज्य आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, जर तुम्हाला 100 मार्काची टेस्ट सोडवायची असेल, 100 मार्क्सची दररोज दर रविवारी दर संडेला एव्हरी संडेला जर टेस्ट सोडवायची असेल तर आपलं टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या, कारण तिथे आपण दर संडेला PDF पाठवत असतो आणि 100-100 मार्काच्या टेस्ट सोडवून घेत असतो. तर दर संडेला तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा 13वा, पाणी या शब्दास समानार्थी नसणारा शब्द आपल्याला ओळखायचा आहे. पहा, पाणी या शब्दास समानार्थी नसणारा शब्द आपल्याला खालीलपैकी ओळखायचा आहे जो पाण्याचा नाही. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 अभ्र हा पाण्याचा समानार्थी नाही, बाकी सर्व पाण्याचे समानार्थी आहेत. प्रश्न क्रमांक 14 पहा, ज्याला सीमा नाही असा कोण? ज्याला सीमा नाही असा कोण या शब्दसमूहासाठी एक शब्द आपल्याला निवडायचा आहे. ज्याला सीमा नाही असा कोण?
याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 असीम हा त्या प्रश्नाचा उत्तर असेल. ज्याला सीमा नाही तो असीम. प्रश्न क्रमांक 15 पहा, समाज स्वास्थ्य हे मासिक खालीलपैकी कोणी का चालवले होते? समाज स्वास्थ्य हे मासिक खालीलपैकी कोणी चालवले होते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 रंधो कर्वे यांनी चालवले होते. समाजशास्त्र रंधो कर्वे. प्रश्न क्रमांक 16 पहा, खालीलपैकी दक्षिण गंगा म्हणून कोणती नदी ओळखली जाते? पहा प्रश्न महत्वाचा आहे, खालीलपैकी दक्षिण गंगा म्हणून कोणती नदी ओळखली जात असते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 गोदावरी नदी ही दक्षिण गंगा म्हणून ओळखली जाते. त्या गोदावरी नदीची लांबी महाराष्ट्रामध्ये 668 किलोमीटर आहे, लक्षात ठेवा. आणि भीमा ही भीमाशंकर नदीची लांबी 451 किलोमीटर आहे आणि आपल्या कृष्णेची लांबी 282 किलोमीटर आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे, 282. चला मित्रांनो, याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 गोदावरी. प्रश्न क्रमांक 17 पहा, सार्वजनिक काका यांचे संपूर्ण नाव काय होते? पहा सार्वजनिक काका यांचे संपूर्ण नाव काय होते? याचं उत्तर जरी तुम्हाला आलं असेल तर 4 ते 5 सेकंदात पटकन कमेंट करून उत्तर द्यायचं आहे, जेणेकरून तुमचं रिव्हिजन खूप चांगल्या प्रकारे होणार आहे. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 गणेश वासुदेव जोशी असं त्यांचं नाव होते. प्रश्न क्रमांक 18 पहा, धूर्त या शब्दाशी विसंगत ठरणारा शब्द कोणता आहे? धूर्त या शब्दाशी विसंगत ठरणारा शब्द कोणता आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 गुणवान हा विसंगत ठरणारा शब्द आहे. प्रश्न क्रमांक 19 बघा, ठराविक वेळी प्रसिद्ध होणारे या शब्दसमूहासाठी समर्पक ठरणारा शब्द कोणता आहे? पहा ठराविक वेळी प्रसिद्ध होणारे या शब्दसमूहासाठी समर्पक ठरणारा शब्द कोणता आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 असेल नियतकालिक. काय असणार आहे? नियतकालिक, लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक 20 पहा, वाक्यातील नामांचा वारंवार होणारा उच्चार टाळावा म्हणून नामाच्या ऐवजी येणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? पहा प्रश्न महत्वाचा आहे, व्याख्याच दिलेली आहे. वाक्यातील नामांचा वारंवार होणारा उच्चार टाळावा म्हणून नामाच्या ऐवजी येणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? याचे योग्य उत्तर आहे म्हणत असतात. याचं उत्तर राहील ऑप्शन क्रमांक 1 सर्वनाम. प्रश्न क्रमांक 21 पहा, बोलणारा स्वतःविषयी बोलताना किंवा लिहिताना वाक्यामध्ये ज्या सर्वनामाचा उपयोग करतो त्यास कोणते सर्वनाम म्हणतात? पहा बोलणारा स्वतःविषयी बोलताना किंवा लिहिताना वाक्यामध्ये ज्या सर्वनामाचा उपयोग करतो त्यास कोणते सर्वनाम म्हणतात? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 प्रथम पुरुषवाचक सर्वनाम. लक्षात ठेवा, प्रथम पुरुषवाचक सर्वनाम. प्रश्न क्रमांक 22 पहा, कोरकू जमातीचे लोक खालीलपैकी रिकामी जागा या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर आढळत असतात. पहा कोरकू जमातीचे लोक खालीलपैकी रिकामी जागा या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर आढळत असतात.
याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 अमरावती या जिल्ह्यामध्ये आढळत असतात. प्रश्न क्रमांक 23 पहा, सन 1919 मध्ये स्त्रियांना क्रूरपणे वागविण्यास प्रतिबंध करणारा कायदा रिकामी जागा यांनी संमत केला होता. सन 1919 मध्ये स्त्रियांना क्रूरपणे वागविण्यास प्रतिबंध करणारा कायदा रिकामी जागा यांनी संमत केला होता. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 छत्रपती शाहू महाराजांनी केला होता. प्रश्न क्रमांक 24 पहा, पायथ्या घड्यावर पाणी या म्हणीतून काय सुचवले जाते? पहा महत्वाचा प्रश्न आहे, पालथ्या घड्यावर पाणी या म्हणीतून काय सुचवले जाते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 केलेले प्रयत्न वाया जाणे म्हणजे पालथ्या घड्यावर पाणी करणे असं होईल. प्रश्न क्रमांक 25 पहा, समिधा हे आत्मचरित्र कोणाचे आहे? समिधा हे आत्मचरित्र कोणाचे आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 साधना आमटे यांचं आहे समिधा आत्मचरित्र. प्रश्न क्रमांक 26 पहा, भोजन भाऊ या सामासिक शब्दाचा विग्रह कोणता आहे? भोजन भाऊ या सामासिक शब्दाचा विग्रह कोणता आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 भोजनापुरता भाऊ असा त्याचा अर्थ होईल. प्रश्न क्रमांक 27 पहा, मुलांनी पालकांना घेऊन यावे या वाक्याचा प्रयोग ओळखा. मुलांनी पालकांना घेऊन यावे या वाक्याचा आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 भावे प्रयोग असणार आहे. लक्षात ठेवा, भावे प्रयोग. प्रश्न क्रमांक 28 पहा, भारतातील प्रमुख पश्चिम वाहिनी नद्या कोणत्या आहेत? भारतातील प्रमुख पश्चिम वाहिन्या नद्या कोणत्या आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 नर्मदा आणि तापी ह्या दोन्ही प्रमुख पश्चिम वाहिन्या नद्या आहेत. प्रश्न क्रमांक 29 बघा, 1936 साली महाराष्ट्रात राष्ट्रीय सभेचे अधिवेशन खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झाले होते? पहा महत्वाचा प्रश्न आहे, 1936 साली महाराष्ट्रात राष्ट्रीय सभेचे अधिवेशन खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झाले होते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 फैजपूर या ठिकाणी झाले होते. ग्रामीण भागातील पहिले अधिवेशन फैजपूर है ना, महाराष्ट्रातील जळगाव या ठिकाणी, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 30 पहा, संयुक्त वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. मरावे परी कीर्तिरूपी उरावे, मरावे परी कीर्तिरूपी उरावे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 न्यूनत्व बोधक. लक्षात ठेवा, न्यूनत्व बोधक या वाक्याचा प्रकार होणार आहे. मित्रांनो प्रश्न कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो जर तुम्हाला संपूर्ण माहितीची PDF हवी असेल त्या PDF साठी नक्की आपलं टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या आणि 100 मार्काची दर रविवारी टेस्ट सोडवायची असेल त्यासाठी सुद्धा टेलिग्राम चॅनल आपल्याला जॉईन करायचा आहे. चला भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.